मावळ परिसरातून एक अत्यंत धक्कादायक आणि संतापजनक घटना समोर आली आहे. घरातून बेपत्ता झालेल्या अवघ्या 5 वर्षांच्या चिमुकलीवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आल्याचं उघड झालं आहे. या घटनेनं संपूर्ण परिसर हादरून गेला असून नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. पोलिसांच्या माहितीनुसार ही चिमुकली शनिवारी सायंकाळी 6च्या सुमारास घरातून अचानक बेपत्ता झाली होती. आई कामावरून घरी परतल्यानंतर ही बाब समोर आली आणि तात्काळ PimpriChinchwad पोलिसांनी शोध मोहीम सुरू केली.
काल रात्री साधारणतः 11:30च्या दरम्यान पोलीस स्टेशनला कॉल पडला की एका मुलीला, लहान मुलीला, 5 वर्षाच्या मुलीला किडनॅपिंग करण्यात आलेलं आहे. सकाळीपर्यंत शोध घेतला आणि शोध घेतल्यानंतर संशयावरून आम्ही याच्यातील एक आरोपी समीर कुमार मंडल, वय 32 वर्षे, राहणार उर्शे कारकेचाळ, तो जय हिंद कंपनीत नोकरी करतो. तो निर्भयतेच्या बाजूलाच पाठीमागच्याच रूममध्ये राहतो. तर त्याच्याकडून त्याला संशयावरून ताब्यात घेऊन अधिक विचारपूस केली. आम्हाला त्याने त्याला विश्वासात घेतलं. त्यांनी सांगितलं की मी मुलीला गळा दाबून मारतो, कबुली दिली, मारलेला आहे आणि ती जागा दाखवतो. ते निर्भयता आम्हाला मुहूर्त अवस्थेत तिथे मिळून आली. पोस्टमार्टमसाठी आणि पुढील मेडिकल तपासासाठी वायसीएमला पाठवलेलं आहे निर्भयतेचे हे आणि त्याच्यानुसार आरोपीला ताब्यात घेऊन त्याची पण मेडिकल करायला पाठवलेलं आहे आणि गुन्हा दाखल झालेला आहे. निर्भयतेचा भाऊ निर्भयता ही तिथेच खेळत होती. निर्भयतेला चॉकलेट द्यायचे म्हणून सदर समीर कुमार मंडल चॉकलेट द्यायच्या हिशोबाने घेऊन गेला आणि त्यांनी हे कृत्य केलेले आहे.
तपासादरम्यान समोर आलेल्या धक्कादायक माहितीनुसार घरात एकटी असलेल्या मुलीचा फायदा घेत समीर कुमार मंडळ या आरोपीने तिच्यावर अत्याचार केला आणि नंतर गळा दाबून तिची हत्या केली. आरोपी 35 वर्षांचा असून तो विवाहित असल्याची माहिती आहे. पोलिसांनी आरोपीला अटक केली असून त्याच्याकडून कसून चौकशी सुरू आहे. या अमानुष घटनेचा संपूर्ण मावळ परिसरात तीव्र निषेध होत असून आरोपीला कठोरात कठोर शिक्षा देण्याची मागणी नागरिक करत आहेत. ही घटना समाजाला हादरवून टाकणारी असून अशा गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी कठोर कारवाईची गरज असल्याचं पुन्हा एकदा अधोरेखित झालं आहे.